शेतकऱ्याकडून तीस हजाराची लाच घेताना महसूल सहाय्यक लाचलुचपतच्या जाळ्यात. शेतकऱ्याच्या शेतातील रखडलेल्या पांदण रस्त्याचे काम मार्गी लावून देण्यासाठी शेतकऱ्याकडून तीस हजार रुपयाची लाच मागितल्याप्रकरणी महागाव तहसील कार्यालयातील लाचखोर महसूल सहाय्यक आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला आहे. प्रवीण कुमार महादेव पोहरकर असे लाचखोर कर्मचाऱ्याचे नाव आहे. महागाव तहसील कार्यालयात महसूल सहाय्यक या पदावर तो कार्यरत आहे. यवतमाळ येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज बुधवारी दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तहसील कार्यालयात सापळा रचून ही कारवाई केली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की महागाव तालुक्यातील हिवरा येथील शेतकरी पांडुरंग सखाराम आंडगे यांची हिवरा गावाला लागून एक हेक्टर एकेचाळीस आर शेती आहे. हिवरा जिनिंग फॅक्टरीला लागून असलेला पांदन रस्ता हा शेतीकडे जाण्याचा एकमेव मार्ग आहे. परंतु हा पांदन रस्ता अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला असून शेतकऱ्याला शेतात ये जा करण्यासाठी रस्ता शिल्लक राहिला नसल्याने त्यांनी वारंवार महसूल प्रशासनाकडे रस्ता मोकळा करून देण्यासाठी तक्रारी, विनंती, उपोषणही केले. या शेतकऱ्यांनी मार्च दोन हजार एकवीस पासून सरकारी कार्यालयाच्या पायऱ्या झिजवल्या. यापूर्वी त्यांनी महागाव तहसील कार्यालयासमोर तब्बल तीन वेळा उपोषणही केले व आजवर शेकडो निवेदनही दिले. परंतु संवेदनाशून्य शासन आणि प्रशासने यांनी शेतकऱ्याच्या तक्रारीची कोणतीही दखल न घेता वेळोवेळी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे अन्यायग्रस्त शेतकऱ्याने यवतमाळ येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुद्धा केले होते. यावरही कुठलाही तोडगा न निघाल्यामुळे पांडुरंग आंडगे यांनी हिवरा येथील टॉवरवर चढून विरोगिरी करत पुन्हा एकदा आंदोलन केले. तरीही या शेतकऱ्याच्या तक्रारीची दखल घेतली नाही. महागाव तहसील कार्यालय आणि सार्वजनिक बांधकाम विभागात या शेतकऱ्याच्या पांदन रस्त्याचा प्रश्न आजपर्यंत लाल फितीत अडकून पडला आहे. तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक प्रवीण कुमार पोहरकर यांनी फाईल क्लिअर करण्यासाठी या शेतकऱ्याकडे चाळीस हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली असता तडजोडंती तीस हजार रुपये घेण्यास तो राजी झाला. आधीच पांदन रस्त्याचा प्रश्न निकाली निघत नसल्यामुळे अखेर या वैतागलेल्या शेतकऱ्याने या प्रकरणाची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांच्याकडे केली असता लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन शहानिशा केली असता त्यांनी महागाव तहसील कार्यालयात सापळा लावला. कार्यालयाची शासकीय वेळ संपत आल्यानंतर लाचखोर महसूल सहाय्यकाला तहसील कार्यालयातच रंगेहात तीस हजार रुपयाची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचासमक्ष जाळ्यात घेतले असून त्यानंतर चौकशीसाठी त्याला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृहात नेण्यात आले.
पोहरकर याने शेतकऱ्याला स्वतः लाच मागितले की यात आणखी कोणी वरिष्ठ अधिकारी सहभागी आहे याची सखोल चौकशी केली जात आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे, जयंत ब्राह्मणकर, सचिन भोयर, राकेश सावसाकडे, सचिन सोनावणे, सूरज मेश्राम, भागवत पाटील, पोलीस उपनिरीक्षक संजय कांबळे यांनी केली आहे.